नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की माधवीताई गोळ्या घेत असतात, तेव्हाच त्यांना चक्कर येते आणि ती परत एकदा कॉटवर पडते. तर आता तेव्हाच इथे मिहिका असते. मग मिहिका जोरजोरात आवाज देते, मावशी मावशी काय झालं म्हणून. आता मिहिकाचा आवाज ऐकून सर्वजण येतात आणि लगेच डॉक्टरलाही बोलवण्यात येतं. आता डॉक्टर माधवीताईंना चेक करता आणि सांगतात की इंटरनल इंजुरियन्स असल्यामुळे त्यांना जरा त्रास होणारच आहे, तुम्ही फक्त त्यांची काळजी घ्या. आता मुक्ता आईची अशी अवस्था बघून खूपच रडायला लागते आणि तिला खूपही भीती वाटत असते. तेव्हा माधवीताई आता मुक्ताला बघता आणि म्हणता, अरे बाळा मला काही झालं नाही, तू काळजी करू नको, तू असं रडू नको प्लीज, असं ती सांगत असते. त्यावर ती आता मुक्ता म्हणते, मला तुझी काळजी वाटते, पण तुझी अशी अवस्था ज्याने केली आहे ना तो अजूनही मोकाट फिरतोय आणि त्याला मी सजा दिल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आता सागरही म्हणतो की तुमची ही अवस्था आधीमुळे झाली आहे, माझ्यामुळे झाली आहे, पण प्लीज मला माफ करा. आता सागर ही गोष्ट घरच्यांना सांगू शकेल का, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.